श्यामची आई पांडुरंग सदाशिव साने रात्र बावीसावी आनंदाची दिवाळी दिवाळीचे दिवस जवळ येत होते शाळांना सुट्टी झाली होती मी दापोलीस जवळच शिकत होतो त्यामुळे सुट्टी होताच घरी गेलो मला व माझ्या धाकट्या भावांना एक एक नवीन सदरा वडिलांनी केला परंतु त्यांच्या नेसूची धोतरे मात्र फार फाटली होती आईने ती सतरांदा शिवली होती सतरा ठिकाणी शिवली होती ती आता इतकी विरली होती की शिवणे कठीण झाले होते आम्हा मुलांना त्यांनी नवीन कपडे केले परंतु स्वतःला नवीन धोत्रे घेतली नाही आईला वाईट वाटत होते परंतु ती काय करणार तिच्याजवळ थोडेच पैसे होते कितीतरी दिवसात तिला सुद्धा नवीन लुगडे मिळाले नव्हते परंतु तिला स्वतःचे इतके वाईट वाटत नसे परंतु वडिलांचे दैन्य पाहून तिचा जीव करपे रोज फाटका भाग निऱ्यामध्ये लपवून वडील वेळ मारून येत असत मुंबई पुण्याकडे लोक दिवाळीत घरी येतात दिवाळीच्या सुमारास बोटी सुरू होतात समुद्र शांत असतो मुंबईहून घरी येणारे लोक येताना फटाके खेळणे वगैरे दिवाळीसाठी मुलांना घेऊन येतात माझा मोठा भाऊ पुण्यास मामाकडे शिकत होता तो काही येणार नव्हता परंतु पुण्याहून कोणासे आमच्या गावी आले होते त्यांच्याबरोबर पुण्याच्या मामानी आईला भाऊ बीजेचे तीन रुपये पाठविले होते आमच्यासाठीही खाऊ पाठविला होता ते तीन रुपये पाहून आईला खूप आनंद झाला तिने सर्वांची खुशाली विचारली रुपये देऊन तो ग्रहस्थ निघून गेला आम्ही आईच्या भोवती जमा झालो मामीने खाऊ पाठवला आम्हाला दे आम्ही तिच्या पाठीस लागलो जर्दाळू व पेपरमिंटच्या वड्या होत्या आईने एक एक जर्दाळू व दोन दोन वड्या दिल्या माझा धाकटा भाऊ दोन जर्दाळू पाहिजेत म्हणून हट्ट धरून बसला आई म्हणाली अरे तू तुमच्यासाठीच आहे आज का एकदम संपवायचा आहे पुरवून खाल्लात तर तुम्हालाच बरेच दिवस पुरेल तो म्हणाला तर मग आणखी एक वडी दे आणि ही बदलून दे मला गुलाबी रंगाची दे आईने त्याला वडी बदलून दिली व शिवाय आणखी एक दिली आम्ही अंगणात खेळू लागलो चिंद्याचा देशी चेंडू केला होता व धबाधबी आम्ही खेळत होतो आईने खाऊ पडताळात मुंग्या न येतील अशा व्यवस्थेने ठेवून दिला थोड्या वेळाने तिने मला हाक मारली मी घरात गेलो आई म्हणाली श्याम अमृत शेठजीकडे जाऊन नवीन धोतर जोड्यास काय पडते विचारू नये त्यांच्यासाठी हवा आहे म्हणून सांग घरात आहेत का म्हणून त्यांनी विचारले तर गावाला गेले आहेत उद्या येतील असे सांग चौकशी करून येण्याला मला सांगितले म्हणून आलो असे सांग जा मी अमृत शिर्जीच्या दुकानात गेलो मोहण्या व बद्री त्यांचे मुलगे तेथे होते मोहण्या मला म्हणाला काय रेश्याम काय पाहिजे चित्रे पाहिजे असतील म्हणून आला असेल होय ना मी त्याला म्हटले चित्रे देत नाहीस मग मा कशाला मागू मी तुझ्याजवळ कधी मागणार नाही परंतु धोतराचा भाव विचारावयास मी आलो को विचार आहे कोणाला धोतर जोडा तुला त्याने विचारले नाही भाऊसाठी चांगला लांब रुंद हवा पोत चांगले हवे किंमत काय ते विचारावयास मी आलो आहे दोन तीन नमुने दे ते मी घरी दाखवून आणतो असे मी सांगितले मोहन्या मारवाड्याने दोन तीन प्रकारचे धोतर दिले अमृत शेठ म्हणाले दाखवून लवकर आणू श्याम आम्ही काही घरी ठेवणार नाही व ठेवले तर थे पैसे देऊ असे मी अभिमानाने म्हटले तुझ्याजवळ भारी झालीच वाटते पैसे बापाजवळ तर फद्या नाही अमृत शेठ म्हणाले मला ते शब्द ऐकून वाईट वाटले अमृत शेटांचे आम्हाला कर्ज होते म्हणून ते तसे बोलले स्वाभिमानाने जगू म्हणणाऱ्याने मरावे परंतु कर्ज कधी काढू नये मी ते नमुने घेऊन घरी आलो व आईला दाखवले त्यातील एक आईने पसंत केला किंमत बेताचीच होती तीन साडेतीन रुपये काहीतरी आई होती आईने माझ पैसे दिले व म्हणाली हा घेऊन ये बाकीचे परत कर मी धोतर जोडे परत केले व एक विकत घेऊन आलो आईने त्याची दोन पाने निरनिराळी फाडली व त्या प्रत्येकाला कुंकवाचे बोट लावून ठेवले वडील गावाहून परत आले तरी त्यांना ही गोष्ट कळली नव्हती दिवाळीच्या दिवशी पहाटे मंगल स्नान झाल्यावर आई वडिलांना नवीन धोतर नेसावायस देणार होती आम्ही मुले होतो तरी ती गोष्ट आम्ही फोडली नाही आईच्या कटात आम्ही तिची मुले सामील झालो होतो आम्ही टाकळ्याच्या शेंगा आणून त्यातले इंद्र जव काढले ते वाटून आईने अंगाला लावण्यासाठी तयार करून ठेवले पायाखाली नरकासूर म्हणून चिरडण्यासाठी कारिटे आम्ही गोळा करून ठेवले अंगण झाडून स्वच्छ केले घाण दूर, दूर करणे म्हणजेच खरोखर कर नरकासुर मारणे नरक नरक हाच आहे आहे म्हणजे गान। या दुष्ट राक्षस को राक्षस कोण माणसे खाईल परंतु घाणीतून उत्पन्न होणारा रोगरूपी राक्षस हजारो लोकांना खातो तरी तृप्त होत नाही घाणी सारखा शत्रू नाही पावसा पाण्यात सर्वत्र घाण होते विष्टा शेण सारे आजूबाजूला पडले असते ही घाण दूर करावयाची म्हणजे नरकासुराला मारणे होय आणि मोठी आहे सत्यभामाने नरकासुराला मारले ती कृष्णाला म्हणाली तुमच्याने हा मारणार नाही याला शेवटी मीच मारणार घाण दूर करून स्वच्छता निर्माण करणे यात स्त्रियांचा हातखंड आहे पुरुष घरात घाण करतात परंतु बायका स्वच्छ ठेवतात बायकांच्या बाहेरपणात पुरुषांच्या हातात घर असते ते धड केर काढणार नाहीत चूल सारवणार नाहीत शे नीट लावणार नाहीत भांडी घासणार नाहीत दिवे पुसणार नाहीत चार दिवसात घर म्हणजे अशी स्थिती करून टाकतात परंतु स्त्रिया अंग धुताच पुन्हा सारे आरशासारखे स्वच्छ करतात नरकासूर मारेल घाण स्त्रियाच दूर करतील परंतु अलीकडच्या स्त्रिया घरातील घाण रस्त्यात फेकतात राक्षस रस्त्यात ठेवला तरी तो वाईटच घाण रस्त्यात फेकू नये म्युन्सिपाल्टीच्या पेट्या असतील त्यात जवळ जाऊन घाण टाकावे आम्ही सारे स्वच्छ करीत होतो तुळशीचे वृंदावन आईने नवीन घातले आईने पणत्यापासून वाती तयार केल्या सायंकाळी त्या थीक आम्ही लावल्या पहाटे लवकरच उठावयाचे म्हणून आम्ही मुले लवकर झोपलो आई मात्र बराच वेळ काम करीत होती उठणी वगैरे तयार करीत होती मोठ्या पहाटे उठून आईने बाहेरच्या चुल्यात विस्तव घातला तिने स्वतः आपले नाणे आठोपले व मग आम्हाला एकेकाला ती उठू लागली अंगाला उठणे तेल चोळू लागली आधी तेलाचे पाच ठिपके जमिनीवर काढून मग ती आमच्या अंगाला लावी खूप पाणी आंघोळीला ती देत होती वडीलही केव्हाच उठले होते त्यांनी देवाच्या पूजेसाठी फुले आणून ठेवली आमची स्नानी झाल्यावर ती आंघोळीच केली आम्ही घरच्या देवाला नमस्कार केला व देवळातून सुद्धा जाऊन आलो आईने वडिलांना आंघोळीस पाणी दिले त्यांची आंघोळ झाली जुना कद नेसून त्यांनी देवाची पूजा केली देवांना थोडे वासाचे तेल त्यांनी लावले आज देवांना सुद्धा कडक पाण्याची आंघोळ रोज बिचारी थंड पाण्याच्या अभिषेकात कुडकुडायचे परंतु आज त्यांना गरम पाणी वडिलांनी देवांची पूजा केली करंजी अनारशांचा नैवेद्य होता पहाट झाल्यापासून बुद्धी भिक्षेसाठी येत होते आंबाबाईची गाणी म्हणत होते पै पैसा पोहे करंजी मागत होते व आम्ही त्यांना घालीत होतो वडिलांनी आम्हाला हाक मारली व देवाचा नैवेद्य त्यांनी आम्हाला दिला रोजचे सूर्याचे नमस्कार घालून ते देवळात गेले देवळातून थोड्या वेळाने ते परत आले माझे धोतर कुठं आहे आज दिसत नाही ते त्यांनी आईला विचारले त्याची दोन अंगपुसणी केली किती फाटले होते ते आई म्हणाली अग मग नेसू काय आज आणखी महिनाभर ते गेले असते ते म्हणाले त्याचा अंत तरी किती पहावायचा ते धोतर धुताना मला रोज लाज वाटत होती व वाईटही वाटत होते आई म्हणाली अगं मला नेसायला सुद्धा वाटत होती परंतु करायचे काय लाज वाटली म्हणून वरून काही पैसे पडत नाहीत ते म्हणाले हे धोतर नेसाच आईने धोतर पुढे केले हे कुठले कोणी आणले त्याने विचारले अमृत शेठ कडून मी आणविले आई म्हणाली अगं तो मला उधार देत नव्हता मी त्याच्याजवळ मागितले का नाही परंतु तो उदार देना। माजी बाकीच अशी वसुल हीच मला आहे दे उधार देऊन फसलो असे तो मला म्हणाला तू घेऊन आलीस वाटते का मोहन्याला बोलून त्याला गळ घातलीस वडील चौकशी करू लागले मी ते विकत आणले आहे श्यामने जाऊन आणले आई म्हणाली श्यामजवळ जवळ कुठले पैसे त्यांनी विचारले मी दिले आई म्हणाली तू त्यांनी जवळ कोटले त्याने विचारले पुण्याहून म्हणून त्या काळ्या कृष्णा बरोबर पाठविले आईने सांगितले केव्हा आला काळा कृष्ण विचारले झाले दोन दिवस आई म्हणाली तुझे लुगडे फाटले आहे त्याला ते झाले असते तुझ्या भावाने पाठवलेली ओवाणी तुझा त्यावर हक्क ते आम्हाला हक घ्यावा याचा हक्क नाही भाऊ म्हणाले तुम्ही व मी निराळी का आहोत इतकी वर्षे एके ठिकाणी संसार केला सुखदुःखे पाहिली नाना बरे वाईट अनुभव घेतले अजून का आपण निराळे आहोत माझे सारे तुमचेच आहे व तुमचे ते माझेच आहे तरी काय आपणाजवळ तुम्ही नवीन धोतर नेसलात म्हणजे मीच नवीन लुगडे नेसल्यासारखा आहे त्यातच माझा आनंद आहे नेसा मी त्याला कुंकवाचे बोट लावले आहे आई म्हणाली मी नवीन धोतर नेसावे व तुला नवीन लुगडे नसावे याचे मला नाही का वाईट वाटणार तुला आनंद होत आहे परंतु मला दुःख होत आहे तू आपल्याला आनंद मिळविलस आणि मला त्यांच्याने बोलवेना माझा आनंद तू तु तुमचाच तु तु आनंद आहे तुम्हाला बाहेर चार चौघात जावा यायचे असते गंगू आपाकडे आज सोंगाट्या खेळायला बोलावतील गेले पाहिजे मला आज कोठे जायचे आहे बाहेर पुढे सवड झाली की आधी मला लुगडे घ्यावे असे उगीच मनाला लावून घेऊन नाही आज दिवाळी आज साऱ्यांनी हसायचे आनंदात राहायचे आम्हाला आनंद देण्यासाठी तरी आनंदी व्हा आई म्हणाली तुझ्यासारखी जन्माची सोबतीन व अशी गोड व गुणी मुली असल्यावर मी का आनंदी होणार नाही मी दरिद्री नसून श्रीमंत आहून श्रीमंत आहे मग मी का असणार नाही का सुखी होणार नाही आणि ती धोतर असे म्हणून आईच्या हातातून ते धोतर त्यांनी घेतले ते ते नेसले व देवांना त्यांनी नमस्कार केला वडिलांची नेसूचे धोतर पाहून आम्हालाही आनंद झाला परंतु खरा आनंद जर कोणाला झाला असेल तर तो माझ्या आईला तो अनुभव स्वतःच अनुभवून पहावा लागतो प्रेमपूर्वक त्यागातील आनंद त्याची चव तसे करीत गेल्यानेच समजू लागते एकदा चटक मात्र लागली पाहिजे धन्यवाद